विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू असल्यानं विविध शासकीय योजनांना ब्रेक लागलाय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, बांधकाम कामगार आणि वयोश्री तीर्थदर्शन योजना तात्पुरत्या थांबल्या असून नेहमी गर्दी असलेली सेतू केंद्र, सीएससी केंद्र ओस पडली आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी नव्यानं अर्ज करण्याची संधी आचारसंहिता लागण्यापूर्वी महिलांना मिळाली होती. त्यामुळे महिलांची सेतू केंद्रावर गर्दी झाली होती. मात्र आचारसंहितेमुळे ही प्रक्रिया थांबवण्यात आली आहे. शासनाच्या सर्व योजना आचारसंहितेच्या कात्रीत अडकल्या आहेत. तसंच बांधकाम कामगारांची नोंदणी आता नव्यानं करता येणार नाही. त्याचबरोबर त्यांना देण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या सुविधाही बंद झाल्यात. कृषी विभागाच्या योजना सुरू राहणार असल्या तरी शेतकऱ्यांना लकी ड्रॉद्वारे देण्यात येणारा लाभ आता थांबणार आहे. कृषी अवजारं, साहित्य आणि विविध योजनांचा लाभ आचारसंहितेत घेता येणार नाही. शासनानं नव्यानं सुरू केलेल्या विविध योजनांसाठी लाभार्थ्यांची मोठी धावपळ सुरू होती. त्यापैकी काही योजनांचा लाभ देखील लाभार्थ्यांना मिळालाय. मात्र विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजला आणि सर्व शासकीय अनुदान प्रक्रिया थांबवण्यात आली. त्यामुळे विविध योजनेतील लाभार्थ्यांना आचारसंहिता संपण्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे.